देशातील लोकसभा निवडणुकांमध्ये यंदाच्या वेळी कर्नाटक राज्य चांगलेच चर्चेत आहे. कारण गेल्या महिन्यात एकतर्फी प्रेमातून हत्या करण्यात आलेल्या नेहा हिरेमठ या मुलीच्या हत्येवरून हिंदू संघटना आक्रमक झाल्या आहेत. तर दुसरीकडे माजी पंतप्रधानांचा नातू प्रज्वल रेवण्णा याने हजारो महिलांचे शोषण करून फरार झाल्याचा आरोप त्याच्यावर करण्यात आला आहे. नेहा हिरेमठ हत्या प्रकरणी सकल हिंदू समाजाच्या वतीने हिंदू आक्रोश मोर्चाचे सोलापुरात आयोजन करण्यात आले होते. या मोर्चाचे 4 हुतात्मा चौकात सभेमध्ये रूपांतर झाले. यावेळी काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे आणि भाजप महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते हे दोन्ही लोकसभेचे उमेदवार सहभागी झाले होते. यापूर्वी लोकसभेचे उमेदवार राम सातपुते आणि प्रणिती शिंदे हे दोन्ही रामनवमीच्या मिरवणुकीत एकमेकांच्या समोर आले होते. त्यावेळी एकीकडे छत्रपती शिवाजी महाराज की जय आणि दुसरीकडे जय श्रीराम अशा घोषणांनी सारा परिसर दोन दणाणून गेला होता. कर्नाटकातील नेहा हिरेमठ आणि मानखुर्दमधील पूनम क्षीरसागर यांच्या हत्येच्या निषेधार्थ सोलापुरात हा मोर्चा काढण्यात आला होता. महिलांची प्रचंड मोठी उपस्थिती या मोर्चात होती. या घटनेतील मारेक्यांना फाशीची शिक्षा व्हावी तसेच लव जिहादवर सरकारने बंदी घालावी अशी मागणी करण्यात आली आहे. Bureau report, Zam Zam news India.